पुणे नाशिक राष्ट्रीय महामार्गावरील संगमनेर खुर्द शिवारात सूरज सूर्यभान शिंदे या तरुणाचा संशयास्पद मृत्यू झाल्याने नातेवाईक आणि समाज बांधवांमध्ये तीव्र संताप व्यक्त होत आहे. हा मृत्यू अपघात नसून घातपात असल्याचा गंभीर आरोप नातेवाईकांनी केला आहे. नाशिक येथे शवविच्छेदन झाल्यानंतर सूरजचा मृतदेह रुग्णवाहिकेतून थेट संगमनेर शहर पोलीस ठाण्याच्या आवारात आणण्यात आला. जोपर्यंत संबंधितांवर खुनाचा गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत मृतदेह हलवणार नाही असा पवित्रा नातेवाईकांनी घेतल्याने पोलीस ठाणे परिसरात काही काळ तणाव निर्माण झाला होता. मृताच्या शरीरावरील जखमा आणि मोडलेल्या बरगड्या पाहता हा पूर्वनियोजित घातपात असल्याचा संशय व्यक्त केला जात आहे. पोलीस प्रशासनाने शवविच्छेदन अहवाल आल्यानंतरच पुढील कायदेशीर कारवाई करण्याचे आश्वासन दिले आहे. दरम्यान आमदार अमोल खताळ यांनीही या प्रकरणाची दखल घेतली असून संतप्त नातेवाईकांनी गुन्हा दाखल न झाल्यास रस्ता रोको आंदोलनाचा इशारा दिला आहे.
संगमनेर खुर्दापासून मी बोलतोले आणि सूरज सूर्यभान शिंदे यांच्यावर मर्डरचं त्यांच्यावर शंका आहे आम्हाला. ते म्हणतात ॲक्सिडेंट झालेले. याच्या व्यतिरिक्त आम्ही अर्जंटनी त्यांना ॲम्ब्युलन्समध्ये आम्ही सुद्धा घेऊन नाही गेलेले, दुसऱ्या व्यक्तीने घेऊन गेलेले ॲम्ब्युलन्समध्ये. डॉक्टर हॉस्पिटलवरून फोन आला आम्हाला, आम्ही डायरेक्ट गेलो हॉस्पिटलला. त्याच्यानंतरून त्याला घोटी इगतपूरला आज आज ताटपाल हलवलेलं आहे. त्याच्यानंतर तिथं बोललेले की मर्डरचा केस झालेले आहे आणि त्याच्यानंतरून डॉक्टर लोक ॲक्सिडेंटचा केस इथं FIR करून दिलेले आहे. आणि त्याच्यानंतर आमच्याकडे सिटी फुटेज बी आहे आणि रेकॉर्ड बी आहे, तरी पोलीस लोक अजून न्याय देत नाही आम्हाला. 38 तास झालेले, बॉडीला वास मारतंय, अजून आम्हाला न्याय भेटत नाही. आम्ही गरीब घरातले आणि आम्ही भीक मागून खातोय, पाठी घेऊन जातोय. एवढं आम्हाला नीच समजवायला काही. आता जातीवादवरून बी चालू आहे. कोण याच्या व्यतिरिक्त कोणीतरी सरपंचाचा पोरगा तरी असला असता तर काय झालं असतं? अचानक न्याय भेटला असता त्यांना. आम्ही गरीब घरातले म्हणून आम्हाला न्याय भेटत नाही का? गरीब घरातले म्हणून न्याय भेटत नाही का? आम्ही रात्रभर इथं झोपलेले तरी आम्हाला कोणत्याही प्रशासनाचं काही मदत भेटलेलं नाहीये. इथंच झोपलेले आम्ही, 38 तास झालेल्या बॉडीला डेट होऊन बॉडी वास मारतोय सर. आम्हाला 1 ते 2 तासात आम्हाला न्याय नाही भेटलं तर आम्ही रोड रोको आंदोलन करणार आहे. आणि एकनाथ शिंदेला मागणी करतोय, आम्हाला न्याय भेटावा. आम्ही बी शिंदे, आमचा एकनाथ शिंदे भाऊबंद आहे. जय महाराष्ट्र, जय जवान. आम्हाला कायदा कानून हातात नाही घ्यायचंय, आम्हाला न्याय पाहिजे. आणि तुम्ही बोलत असेल तर आम्हाला, तुम्ही न्याय नाही देत असेल तर आमच्या पद्धतीने आम्ही न्याय हातात घेऊ. आणि आज गरीब घरातलं घटना घडलेले आहे, उद्या याच्या जागेवर दुसऱ्या मोठ्या घरात असले तर लवकर तर लवकर न्याय भेटला असतं, ते बी तुम्ही विचारून घ्या त्यांच्या संघ. आम्ही काल रात्रीपासून इथं झोपलेले आणि रोड आम्हाला 2 तासात न्याय भेटले नाही तर आम्ही रोड रोको आंदोलन करणार आहे. त्याची जिम्मेदारी प्रशासन राहील.